नमस्कार, मी अनिल उपाध्ये. आपण पाहत आहात बी न्यूज. आज शनिवार दिनांक 27 रोजी दुपारी 12:30 वाजता आपण पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील सांगली फाट्यावर शिरोली नजीक असणाऱ्या उड्डाण पुलाच्या उतरत्या बाजूला आहे, कोल्हापूरच्या दिशेने. आपण पाहतात सोनालिका आणि सागर ऑटोमोबाईल्स आहे. या ठिकाणी पूर्णपणे सेवा रस्त्यावर पाणी आलेलं आहे आणि आता राष्ट्रीय महामार्गावर पाणी येण्यासाठी फक्त 1 फूट पाणी जर वाढलं तर ते रस्त्यावर येऊ शकतं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या तरी हा राष्ट्रीय महामार्ग पुण्याच्या दिशेने चालू आहे, पण पाण्याचा प्रवाह जर असाच वाढत राहिला तर येत्या काही तासामध्ये हा रस्ता वाहतुकीसाठी बंद केला जाईल. आणि आपण पाठीमागे पाहू शकताय की पुराचं पाणी पाहण्यासाठी लोकांची प्रचंड गर्दी होत आहे. उलट दिशेने वाहनं येत असल्यामुळे वाहतुकीची कोंडी प्रचंड होत आहे आणि जे पुण्याच्या दिशेने जाणारी वाहनं आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण झालेली दिसत आहे.